ध्यान, मनन, चिंतन करून जो मनुष्य आपल्या प्रज्ञेचा विकास करत असतो, कारण प्रज्ञेच्या विकासाला ध्यान, मनन, चिंतन करणं अत्यंत आवश्यक आहे. परंतु जो मनुष्य ध्यान, मनन, चिंतन करत नाही तर तो मनुष्य आपल्या प्रज्ञेचा कधीही विकास करू शकत नाही. उन्नती आणि अधोगती हे मनुष्याच्या जीवनामध्ये दोन मार्ग आहे. उन्नतीचा मार्गसुद्धा मनुष्याकडेच आहे आणि अधोगतीचा मार्गसुद्धा मनुष्याकडेच आहे. जर मनुष्य ध्यान, मनन, चिंतन करून आपल्या प्रज्ञेचा विकास करेल तर तो मनुष्य उन्नतीपथास प्राप्त होऊ शकतो. परंतु जो मनुष्य ध्यान, मनन, चिंतन न करता आपल्या प्रज्ञेचा जर विकास करत नसेल तर त्या मनुष्याची अधोगती आहे. आणि त्यामुळे उन्नतीचा आणि अधोगतीचा हा योग्य प्रकारचा मार्ग आपण जाणून ध्यान, मनन, चिंतन करून प्रज्ञेचा विकास करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ज्यांची प्रज्ञा विकसित होत असते तो मनुष्य आपल्या जीवनामध्ये यशस्वी होत असतो. नमो बुद्धाय. जय भीम.